नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता काव्याला वसुंधरा म्हणते की काही संस्कार वगैरे आहेत की नाही, घराच्या बाहेर पडताना मोठ्यांच्या पाया वगैरे पडायचं. तर आता मात्र इकडे काव्या मानिनीच्या पाया पडते, तर तेव्हा मानिनी तिला आशीर्वाद देते, सुखी राहा आणि तुझे सगळे कामं होऊ दे, यशस्वी हो. त्यानंतर मात्र आता काव्या वसुंधराकडे बघते आणि जेव्हा ती तिच्या दिशेने जाते तेव्हा वसुंधरा इतकी घाबरते की मागेच पळते. दुसरीकडे तिला पळलेलं बघून आता इकडे मानिनीला प्रचंड हसू येतं. तेव्हा मात्र आता इकडे काव्या तिच्याही पाया पडते आणि म्हणू लागते की माझ्यामध्ये पण संस्कार आहे, परंतु आता इकडे आधी वसुंधरा तिला आशीर्वाद देत नाही म्हणून काव्या फक्त वर मान करून बघते, तर लगेच घाबरलेली वसुंधरा पटकन तिच्या डोक्यावर हात ठेवते. त्यानंतर मात्र आता ती सांगते, मोठ्यांच्या पाया पडायचे संस्कार माझ्या आईने पण केलेले आहे, पण कोणाच्या पडायच्या कोणाचे नाही हे या काव्याला चांगलं समजतं. दुसरीकडे काव्या मात्र आता ॲडव्होकेटला येऊन भेटते आणि तिची सगळी कहाणी मात्र ती सांगू लागते. त्यानंतर मात्र आता ॲडव्होकेट तिला पाणी देतात आणि शांत करतात. इकडे मात्र आता पुढे काव्या म्हणू लागते, ज्याच्यावर माझं प्रेम आहे तो म्हणतो की आता तुझं लग्न झालं आहे, आपण काहीच करू शकत नाही, आणि ज्याच्याशी माझं लग्न झालं आहे तो म्हणतो की आता आहे हे आहे आणि त्यामुळे आपण आता काहीच करता येणार नाही. परंतु आता ज्याच्याबरोबर माझं लग्न झालं आहे तो माझी इतकी काळजी करतो की ज्याला मी नजरेआडसुद्धा झालेली चालत नाही आणि तो माझी खूप काळजी करतो. दुसरीकडे ज्याच्यावर माझं प्रेम आहे त्याला मात्र मी नजरेसमोर सुद्धा चालत नाही आणि तो माझ्याकडे बघत सुद्धा नाही. पण हेच नको आहे मला, तुम्हीच सांगा मी काय करू. यावर मात्र आता तिला घटस्फोट पाहिजे असतं हे वकिलांना कळतं, परंतु आता कारण काय द्यायचं कोर्टामध्ये हे मात्र वकील विचार करतात. आणि आता काव्याचं सगळं बोलून झाल्यावर मात्र वकील तिला सल्ला देतात की कोर्टामध्ये तुम्ही असं सांगा की तुमचे जे पती आहे त्यांच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, ते तुम्हाला मूल देऊ शकत नाही. हे ऐकून मात्र काव्याला प्रचंड धक्का बसतो, कारण तिला पार्थवर असा आरोप करायचा नसतो, त्यामुळे तिला वकिलांचा सल्ला मात्र पटत नाही. दुसरीकडे आता घरी आल्यावर इकडे पार्थच्या समोर जीवा मात्र नंदिनीला चेक साईन करून देतो आणि त्यानंतर आता नंदिनीने सांगितलेलं असतं की ज्या दिवशी तुम्ही ऑफिसला जाताना मला दिसाल त्या दिवशी मी हक्काने तुमच्याकडनं पैसे घेईल. आणि हे बघून मात्र नंदिनी खुश होते आणि thank you बोलते. इकडे मात्र काव्या हे बघते तेव्हा आता जीवाला जाब विचारते, तू चांगला नवरा होतो आहे की ताईचा, पण तुला मात्र काही फरक पडत नाही ना, तो जीवा कुठं गेला की तो म्हणायचा की जर तुझ्या आयुष्यात कोणी दुसरं आलं तर मी सगळं जाळून टाकेल, पण आता मात्र बाकी मला काही ऐकायचं नाहीये, मी आता आजच जाऊन आले आहे ॲडव्होकेटकडे आणि मी डिवोर्स घेणार म्हणजे घेणार. आणि हे ऐकून आता इकडे शांत बसायला सांगणाऱ्या जीवाला मात्र आता तिचं बोलणं ऐकून प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.